नरखेड गटाचे संतोष अण्णा पाटील जिल्हा परिषद सदस्य व तसेच सहयोगी सचिन चव्हाण पंचायत समिती सदस्य या निमित्तानं आष्टे गावामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करत आहोत पहिले आमच्या आष्टे गावाच्या ग्रामस्थांना. आज आष्टे गावाची इतकी भयंकर परिस्थिती आहे. आज दोनशे घरकुल आलेले आहेत अण्णा. अण्णा महत्वाचा प्रश्न आहे ते, आपल्याला सभा संपवून पुढे जाण्यापेक्षा आतापर्यंत जी काय नेते मंडळींनी केलेलं आहे गावात ही होऊ नये, नाहीतर पुढल्या वारीनं आम्हाला लोक जर मतदानाला गेले तर चपल्या काढून हल्ल्याशिवाय राहणार नाहीत. आमची एक अपेक्षा आहे, तुम्ही निवडून तर शंभर टक्के येणार आहोत, पर जातीने लक्ष घालून या गोरगरीब दीनदलिताशींचं घरकुलचा प्रश्न मांडण्याची लय अपेक्षा आहे. का तर आतापर्यंत आश्वासन देते ते आम्ही हे करू ती करू. आता कसं असते, प्रत्येक पावसाळ्यात छत्र्या उगवत असते त्या, ही येत असते त्या, ही पुन्हा ऑटोमॅटिक गळून पडत असते त्या. तर आमचा उमेश पाटलावर आणि आमदार राजू खरेवर अत्यंत विश्वास आहे. ही काम कोण करणार नाही, शेवट आमदार राजूभाऊ खरे आणि उमेश पाटीलच या गावाचं काम करू शकतील. ह्या गायरांचा इतका मोठा प्रश्न आहे अण्णा. ऐंशी हेक्टर गायरान हे वन विभागाला गेलेलं आहे, तेवीस हेक्टर गायरान कलेक्टरच्या ताब्यात आहे. हे तर आम्हाला ह्यांनी कुठेही दावून द्यावं, ह्या गोरगरिबाची घरकुल तर मार्गी लागतील. ही लय मोठा प्रश्न अण्णा. आणि ह्या माळावर पाण्याची इतकी भयंकर परिस्थिती आहे. ह्या आमच्या भीमा नदीतनं पाणी जातं इकडे उत्तरला, पण माझ्या हे पाचशे मीटरवर नदी आहे, तर ह्या दलित दलितांना आणि या गोरगरिबाशीला इथं पाणी भेटत नाही प्यायला. पंधरा पंधरा दिवस पाणी नाही का अण्णा इथं. काही करून अण्णा पाण्याची पहिली सोय केली पाहिजे माळावर. आम्ही एकजुटीनं आष्टी गावातून मतदान तुम्हाला शंभर टक्के आम्ही समजापेक्षा एक का मत ज्यादा देण्याची आमची अपेक्षा आहे अण्णा तुम्हाला. का तर तुम्ही काम करणारे व्यक्ती आहे, तुमचं बोलणं कमी आहे पण काम ज्यादा आहे. आम्हाला विश्वास आहे अण्णा, कोण काय सांगतील आम्ही त्या भोळे थापाला बळी पडणारी माणसं नाहो. आणि ही जी म्हणते ती काय आमदारनं काय दिले काय दिले, अरे बाबांनो तुमचं डोळे तपासून बघा नीट. चोवीस चोवीस लाखाचं दोन रोड आणले का गावामध्ये, दहा लाख रुपयाची मशीन भूमी आणलेली आहे. ज्या टायमाला गाव पाण्यापासून तरसत होतं त्या टायमाला चोवीस चोवीस हजार लिटरचा दोन टँकर आणलेले आहेत पाण्यात. सोंडी वस्तीला पन्नास हजार शेड मारून दिलेला आहे, ह्या क्रिकेट इलेक्शनला बक्षीस दिलेलं आहे, जयंती बक्षीस दिलेलं आहे. अजून काय पाहिजे त्या गावाला? आणि ह्या रस्त्यासाठी यांना आम्ही जागरण आंदोलन घालून भीम टायगर सेनेमार्फत कलेक्टर रोडसाठी प्रश्न मार्गी मांडलेला आहे. आणि गावाला माहिती आहे काम करणारा कोणता व्यक्ती आहे आणि फसवणारा कोणता व्यक्ती आहे. त्यामुळे आम्ही काय नाही सांगायची गरज आहे अण्णा तुम्हाला. जनता ऑटोमॅटिक ठरवत असते ज्या टायमाला मतदान आहे त्या टायमाला. एवढं भाषण मी संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय अहिल्यादेवी.